आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला तुळशीमध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. खास पितृपक्षामध्ये जर तुम्ही ही वस्तू तुळशीमध्ये ठेवली आणि त्याचा एक छोटासा उपाय केला तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, त्रास आहेत, शिवाय धनप्राप्तीच्या जर तुम्हाला अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा अवश्य तुम्ही ही वस्तू पितृपक्षामध्ये एकदा तरी तुळशीमध्ये ठेवायची आहे. शक्य असेल तर पितृपक्षामध्ये पितृपक्ष संपेपर्यंत तुम्ही ही वस्तू तुळशीमध्ये ठेवली आणि रोज हा उपाय केला तरी चालेल, पण तसं करणं शक्य नाही आहे तर एकदा तरी हा उपाय करायचा आहे. घरामध्ये भांडणं असू द्यात, वाद असू द्यात किंवा कटकटी असू द्यात, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही पितृपक्षामध्ये हा उपाय केला तर याचा निश्चितच तुम्हाला शुभ लाभ हा प्राप्त होणार आहे. त्यामुळे बघा नक्कीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. भले तुम्हाला पितृपक्षातले काहीच उपाय करणं शक्य झालेलं नाही, फक्त तुम्ही हा एकच मिनिटाचा उपाय करायचा आहे. याने बघा खूप चांगला फायदा हा तुम्हाला होणार आहे. आता पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे आपल्या पितरांचं स्मरण तुम्ही अवश्य करा. फक्त आपल्या आयुष्यातील 1 मिनिट तुम्ही द्या आणि पितरांचं स्मरण करा. घराच्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही भले 5 मिनिटं 10 मिनिटं हा दिवा लावा, पण अवश्य तुम्ही एक दिवा पितरांसाठी हा लावलाच पाहिजे आणि पितरांचं स्मरण हे केलं पाहिजे. बघा यामुळे आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. याशिवाय या संपूर्ण पितृपक्षामध्ये कमीत कमी एकदा तरी कावळ्याला दही भाताचा जो घास आहे तो दाखवा. बघा भले कावळे येत असतील नसतील ती वेगळी गोष्ट आहे, पण कावळ्यांसाठी आपल्या पितरांसाठी देतोय म्हणून तुम्ही हा घास काढून ठेवायचा आहे. मग तुम्ही तो दही भात जो आहे अंगणात ठेवा किंवा टेरेसवर ठेवा चालेल, किंवा तुम्हाला ते शक्य नाही आहे तर तुम्ही हा घास जो आहे तो गाईला खाऊ घाला तरीही चालेल. पण बघा एकदा तरी पितृपक्षामध्ये या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. काही वस्तूंचं दान आपण पितृपक्षामध्ये केल्यामुळे आपल्याला त्याचं खूप जास्त पटीने पुण्य मिळत असतं. त्यामुळे बघा या पितृपक्षामध्ये अन्नदान करा, गहू, तांदूळ, डाळी यांचं दान तुम्ही करा, गरजू व्यक्तींना वस्त्रदान करा, याचं देखील पुण्य तुम्हाला प्राप्त होत असतं. शिवाय तुम्ही तांब्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्यांचं दान अवश्य करा.
तांब्याचा कलश घ्या किंवा मग कुठलीही तांब्याची वस्तू जी आहे तांबे धातूपासून बनलेली, तर ती एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान करा. बघा, याचं तुम्हाला खूप जास्त पुण्य मिळतं आणि आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावर संतुष्ट होतात. तर या काही गोष्टी आहेत पितृपक्षामध्ये आपल्याला अवश्य करायच्या आहेत. आता बघूया आपल्याला तुळशीमध्ये कुठली वस्तू विशेष करून या पितृपक्षामध्ये ठेवायची आहे. बघा, आपल्या अंगणामध्ये असलेली तुळस ही आपली रक्षणकर्ती असते, आपल्या घराचं ती रक्षण करत असते. आपल्या घराला जर चांगले दिवस दिसणार असतील, भविष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार असतील तर तुळस तसे शुभ संकेत पण देते. आणि काही संकट अडचणी आपल्या घरावर येणार असतील तर बघा आपली तुळस तसे देखील संकेत देते. त्यामुळे बघा आपली तुळस जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि विशेष करून आपल्याला पितृपक्षामध्ये हा उपाय करायचा आहे. तुळशीमध्ये ही वस्तू ठेवायची आहे. उपाय करत असताना तुळशीसमोर एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. तुम्ही स्टीलची वाटी घ्या आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल हे ठेवायचं आहे. अगदी एक चमचाभर गंगाजल तुम्ही त्यामध्ये ओतलं तरी चालेल. गंगाजल तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळून जाईल, तिथून तुम्ही गंगाजलाची बॉटल आणून ठेवा. आणि बघा अशा प्रकारे थोडंसं गंगाजल आपल्याला त्या वाटीत घ्यायचं आहे आणि ही वाटी आपल्याला तुळशीमध्ये ठेवायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. जी काही अडचण आहे ती तुम्हाला त्याचं स्मरण करायचं आहे, ते तुम्हाला विष्णूंना सांगायचे आहे. अशी अशी माझी अडचण आहे आणि ते लवकरात लवकर दूर व्हावी किंवा ज्या अडचणी समस्या माझ्या घरावर येत आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्यात अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. ती गंगाजलाने भरलेली वाटी तुम्हाला 10 मिनिटं, 1 तास, अर्धा तास, तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा वेळ ती त्यामध्ये ठेवायची आहे. आता थोड्या वेळाने तुम्हाला ती वाटी उचलायची आहे. त्यानंतर तुम्ही एखादं आंब्याचं पान घ्या किंवा विड्याचं पान घ्या किंवा एखादं फूल घ्या आणि त्या फुलाने तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हे गंगाजल शिंपडायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला उंबरठ्यावर शिंपडायचं आहे, मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे, सगळ्या रूममध्ये तुम्हाला हे गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून फक्त सगळ्या घरामध्ये हे तुम्हाला शिंपडायचं आहे. हे शिंपडत असताना तुम्ही घरामध्ये एके ठिकाणी कापूर आणि लवंग हे प्रज्वलित करा, म्हणजे त्याचा धूर देखील घरामध्ये पसरेल. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर जाते. ज्या काही अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होत आहेत तर त्या देखील नष्ट होतात. त्याचबरोबर जे काही वाद विवाद, भांडणं, कटकटी ज्या नकारात्मक ऊर्जेमुळे होत आहेत तर त्या दूर होतात आणि घरावर येणारी जी संकट आहेत ती देखील टळली जातात. कारण बघा, हे गंगाजल जे आहे अतिपवित्र असतं आणि तुळशीमध्ये जेव्हा आपण हे फक्त 10 मिनिटासाठी जरी ठेवलं तरी तुळशीचा प्रभाव त्या गंगाजलामध्ये उतरतो आणि तो सकारात्मक प्रभाव किंवा सकारात्मक ऊर्जा एवढी जास्त असते की आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा तग धरू शकत नाही. त्यामुळे या पितृपक्षामध्ये गंगाजलाचा हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये आपल्याला आपला उंबरठा, मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावर गोमूत्र हे शिंपडायचं आहे. उठल्याबरोबर आपल्याला हे काम करायचं आहे. थोडंसं गोमूत्र हे आपल्याला उंबरठ्यावर आणि मुख्य दरवाजावर शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे बघा, घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा देखील येऊ शकत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे बघा, या दोन गोष्टी न विसरता तुम्ही या पितृपक्षामध्ये करायच्या आहेत. पहिला उपाय देखील तुम्ही नक्की करा, कोणत्याही दिवशी करा, पण थोडंसं गंगाजल हे तुळशीमध्ये ठेवून घरभर ते शिंपडायचं आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. घरातली कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा या उपायाने दूर होते. त्याचबरोबर घरातील अडीअडचणी दूर होतात, संकट दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते. त्यामुळे पितृपक्षामध्ये अवश्य हा उपाय तुम्ही करा. गोमूत्र देखील आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा अगदी साधा सोपा उपाय पण तेवढाच प्रभावी उपाय सगळ्यांना करता येईल.